DhairyasheelMohitePatil राशपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगत आहे. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांकडून या संदर्भात माहिती मिळतेय. DhairyasheelMohitePatil राशपात प्रवेश करणार आहे. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येते. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, DhairyasheelMohitePatil राशपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, खरं तर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा जो आहे तो राष्ट्रपतीकडून सुटत नव्हता. ज्यावेळेसपासून भाजपने त्यांचा उमेदवार घोषित केला त्यानंतर भाजपमध्ये अंतर्गत दुफळी जी आहे ती या सगळ्या उमेदवारीच्या बाबतीमध्ये पाहायला मिळत होती. परंतु DhairyasheelMohitePatil आणि मोहिते पाटलांचं घराणं हे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठं घराणं आहे आणि त्यांचाच पक्षप्रवेश जो आहे तो राष्ट्रपमध्ये आता काही वेळामध्ये होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांना पक्षामध्ये घेण्यासाठी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये खलबत्त जी आहे ती राष्ट्रपकडून आणि स्वतः शरद पवारांकडून केली जात होती आणि त्याला आज यश आलेलं पाहायला मिळतंय. आज अखेर 4:30 वाजता पुण्यातील राष्ट्रवादी कार्यालयामध्ये मोहिते पाटलांचा जो आहे तो पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे माढ्याचा तिढा जो आहे तो राष्ट्रपने सोडवलेला आहे. माढ्यातून आता DhairyasheelMohitePatil यांच्या उमेदवारीवरती जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आज 4:30 वाजता जी शरद पवारांनी पत्रकार परिषद बोलावलेली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रवेश होणार आहे अशी माहिती जी आहे ती खात्रीदायक सूत्रांनी, विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला दिलेली आहे. त्यामुळे माढाचा तिढा जो आहे तो आता सोडण्यामध्ये पवारांना कुठेतरी यश आलेलं पाहायला मिळतंय. खरं तर नाईक निंबाळकर असतील, फलटणचे किंवा मोहिते पाटील असतील, हे दोन्ही घराणे मोठी घराणे आहेत आणि ही घराणी भाजपने दिलेल्या उमेदवारावरती नाराज असल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्यामुळे या दोन्ही घराण्यांशी संपर्क जो आहे तो पवारांकडून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून केला जात होता आणि त्यांना पक्षामध्ये आणण्यामध्ये जे ते मोठ्या प्रमाणामध्ये यश जे ते राष्ट्रवादीला, राष्ट्रपाला आलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये माढाचा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी होणार आहे ती अतिशय चुरशीची होणार आहे, कारण का DhairyasheelMohitePatil यांचा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठा प्रभाव आहे आणि तो प्रभाव जो आहे तो प्रभावाचा फायदा जो आहे तो राष्ट्रपाला मोठ्या प्रमाणामध्ये होताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच नक्कीच रोहन, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.